नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये भूमितीचा एक मुद्दा अतिशय रोचक आणि सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी आपण आज काय शिकणार आहोत हे समजून घेऊया. आपल्याला या व्हिडिओमध्ये आज शिकायचं आहे इयत्ता सहावी, विषय गणित, पाठ क्रमांक सतरा. पाठाचं नाव आहे भौमितिक रचना आणि त्या पाठामध्ये मुद्दा आहे रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढणे. रेषेला लंब काढण्याच्या तीन पद्धती आहेत. सर्वप्रथम गुणकाचा वापर करून, त्यानंतर कोणमापकाचा वापर करून आणि त्यानंतर गणित कंपासचा वापर करून. तर यामध्ये सर्वप्रथम आपण गुणकाचा उपयोग करून रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढूयात. या ठिकाणी या चार पायऱ्यांचा उपयोग करून, या चार स्टेप्सचा उपयोग करून आणि गुणकाचा उपयोग करून आपण रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढू शकतो. तर यातील पहिली स्टेप आहे रेषा पी क्यू काढा. त्या रेषेवर कोणत्याही ठिकाणी आर बिंदू घ्या. तर चला तर मग रेषा पी क्यू काढूया. ही आहे रेषा पी क्यू. या पी क्यू या रेषेवर कोणत्याही एका बिंदूवर किंवा कोणत्याही एका ठिकाणी आर हा बिंदू घ्या. त्यानंतर त्यावरती गुणक असा ठेवा की गुणकाचा हा उजवा काटकोन करणारा बिंदू आर या बिंदूवर येईल आणि काटकोन करणारा एक भाग या रेषा पी क्यू शी समांतर दिसेल. त्यानंतर गुणकाचा काटकोन करणाऱ्या दुसऱ्या बाजूच्या कडेकडून रेषा आर एस काढूया. तर उजवी बाजू म्हणजे गुणकाची काटकोन करणारी बाजू, त्यावरून आपण आर एस रेषा काढूया. चला तर मग या ठिकाणी आपण आर एस रेषा काढूया. अशा पद्धतीनं गुणकाचा उपयोग करून आपण हा आर एस नावाचा लंब काढलेला आहे. तर ही रेषा आर एस ही पी क्यू ला आर बिंदूवर लंब आहे. तर गुणकाचा उपयोग करून लंबरेषा काढण्यासाठी आपण या ठिकाणी शिकलो. यानंतर आपण कोणमापकाचा उपयोग करून परत या चार स्टेप्सनं रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढूयात. सर्वप्रथम रेषा आर एस काढा. रेषेवर कुठेही एम बिंदू घ्या. तर या ठिकाणी ही रेषा आर एस आपण काढतोय. रेषा आर एस, रेषेवर कुठेही एम बिंदू घ्या. त्यानंतर एम मधून रेषा आर एस च्या दोन्ही बाजूंना कोणमापकाचा हा केंद्रबिंदू एम ठेवा. एम या बिंदूवरती कोणमापकाचा केंद्रबिंदू ठेवा आणि कोणमापकाच्या नव्वद अंशाच्या पुढेवर बिंदू एन काढा. चला तर मग या ठिकाणी आपण एम आणि एन या बिंदूंना जाणारी रेषा कोणमापकाच्या साहाय्याने या ठिकाणी ही रेषा काढूया. यानंतर आपण कंपासचा उपयोग करून रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढूयात. तर या सहा स्टेप्स, पहिल्या दोन पद्धती थोड्याशा सोप्या आणि मध्यम स्वरूपाच्या होत्या. हा थोडासा आपल्याला क्लिष्ट वाटेल, पण आपण सोप्या पद्धतीनं कंपासचा उपयोग करून लंबरेषा कशी काढायची हे आपण शिकूयात. पट्टीचा वापर करून रेषा एम एन काढा आणि रेषेवर कुठेही के बिंदू घ्या. तर या ठिकाणी पट्टीचा वापर करून आपण ही रेषा एम एन काढली. त्यानंतर या रेषेवर आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी कुठेही के बिंदू घ्या, शक्यतो मध्यावरती. त्यानंतर कंपासच्या टोकाचे एक टोक के बिंदूवर ठेवा. के बिंदूच्या दोन्ही बाजूस समान अंतरावर रेषेला छेदणारे दोन बिंदू काढा. त्यांना केंद्रबिंदूनुसार ए आणि बी अशी नावं द्या. चला तर मग सर्वप्रथम आपण या ठिकाणी ए आणि दुसऱ्या बाजूला बी असे समान अंतरावर रेषेला छेदणारे दोन बिंदू काढले, ए आणि बी. त्यानंतरची पायरी आहे कंपासमध्ये ए बी अंतराच्या निम्म्याहून थोडेच जास्त अंतर घ्या. कंपासाचे टोक ए बिंदूवर ठेवा आणि आकाशाकृती वर्तुळामध्ये रेषेला छेदणारा अर्धवर्तुळाचा भाग वर काढा. चला तर मग या ठिकाणी ए या बिंदूवर आपण कंपास ठेवूया आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतर यामध्ये घेऊया आणि वरच्या बाजूला एक अर्धवर्तुळाचा भाग काढूया. अशाच पद्धतीनं दुसऱ्याही बाजूला कंपासचा टोक बी बिंदूवर ठेवूया आणि पूर्वीच काढलेल्या अर्धवर्तुळ आकृतीला छेदणारा भाग वर काढूया अशा पद्धतीनं. आणि दोन्ही छेदबिंदूंना आपण टी हे नाव देऊया आणि के आणि टी बिंदूंना जाणारी एक रेषा काढूया. म्हणजे रेषा के टी ही रेषा एम एन या रेषेला लंब आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण रेषेवरून दिलेल्या एका बिंदूवर रेषेला लंब काढण्यासाठी अत्यंत सोप्या रंजक रित्या या ठिकाणी पाहिलं. गुणकाचा उपयोग करून, कोणमापकाचा उपयोग करून आणि कंपासचा उपयोग करून. या ठिकाणी या पाठामधला पुढचा मुद्दा आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, आपल्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. See you soon. This video is brought to you by I N four E P R D with M S Creations. Thank you.